दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण विभागाकडून घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षांना शुक्रवारी 21 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली. यासाठी शहरातील विविध शाळांमधील 36 केंद्रांवर ही परीक्षा घेण्यात आली. यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली असून परीक्षा केंद्रांवर चोख बंदोबस्त होता. यासाठी 273 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. यावेळी राज्यातून 16,11,000 विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली असून सोलापूर शहर आणि जिल्ह्यातून 65,585 विद्यार्थी ही परीक्षा 184 परीक्षा केंद्रांवर देत आहेत. परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पडण्यासाठी प्रशासनानं देखील चोख व्यवस्था केली असून परीक्षा केंद्र परिसरामध्ये जमावबंदीचे आदेश आहेत. 47 संवेदनशील परीक्षा केंद्रांवर विशेष लक्ष ठेवण्यात आलं. शुक्रवारी 21 फेब्रुवारी रोजी या परीक्षेचा पहिलाच पेपर होता आणि तो पेपर म्हणजे मराठीचा. परीक्षा केंद्राबाहेर विद्यार्थी आणि पालकांची पेपरपूर्वी मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं. परंतु या विद्यार्थ्यांचा परीक्षेचा तणाव कमी करण्यासाठी यावेळी विविध परीक्षा केंद्रांवर त्यांचं अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी परीक्षा केंद्रांवरील प्राचार्य, पर्यवेक्षक तसंच शिक्षकांच्या वतीनं परीक्षेला येणाऱ्या विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत होतं. सोलापुरातील बालभारती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय तसंच हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय या केंद्रांवर अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांचं स्वागत करत त्यांचा परीक्षेचा तणाव कमी करण्यात आला. यावेळी हरिभाई देवकरण प्रशालेचे प्रभारी प्राचार्य हनुमंत मोतीबने तसंच उपमुख्याध्यापक मान्य पानसरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसंच बालभारती माध्यमिक विद्यालय आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये याच पद्धतीनं विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. अशा पद्धतीनं महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण विभागाकडून घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षा अर्थातच बोर्डाच्या परीक्षांना शुक्रवारपासून सुरुवात झाली.
नमस्कार, मी रिजवान शेख, मुख्याध्यापक, बालभारती विद्यालय, सोलापूर. आज महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांचे परीक्षा केंद्र क्रमांक 3020मध्ये आज पहिला पेपर मराठीचा आहे, तो आज सुरू झालेला आहे. या ठिकाणी सर्व बोर्डाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार व आपले सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब व जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी सन्मान्य सचिन जगताप साहेब यांच्या कॉपीमुक्त अभियाना कॉपीमुक्त अभियानाबाबतच्या शासन आदेशाच्या निर्गमनानुसार त्यांनी सांगितलेल्या सर्व मार्गदर्शक सूचनानुसार या ठिकाणी आज परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरळीतपणे सुरू झालेली आहे. आमच्या परीक्षा केंद्रावर एकूण 14 ब्लॉक असून 350 विद्यार्थी समाविष्ट झालेले आहेत. परत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी एक स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांचे लेखनिकांची रीतसर परवानगी घेऊन त्यांनाही या ठिकाणी प्रविष्ट करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपल्याकडं महिलांसाठीही एक स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. बोर्डाने सांगितल्याप्रमाणे एक आपल्या भावना ऋषी आरोग्य केंद्रातील नर्स जे आहेत त्यासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. प्राथमिक उपचार केंद्र हेही यावर्षी कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. त्यानुसार भावना ऋषी आरोग्य केंद्राच्या सिस्टरसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानुसार अंगणवाडी सेविका त्यांनाही या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे व शाळेतील सर्व शिक्षकवृंद व माझा सहकारी शिक्षक स्टाफ या सर्वांनी परीक्षेला प्रामुख्याने उपस्थित राहून बोर्डाच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे या ठिकाणी कामकाज सुरळीतपणे सुरू झालेलं आहे. 10:30 वाजता विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग होतं, त्यानुसार सर्व विद्यार्थी 10:30 वाजता परीक्षा केंद्रावर पोहोचलेले आहेत. मराठी विषयाचा पेपर या ठिकाणी अत्यंत पारदर्शक पद्धतीने व वेळेवर सुरुवात झालेली आहे. असं पुढील इयत्ता दहावीचं वर्ष हा विद्यार्थ्यांसाठी खूप आवश्यक वर्ष असतो. त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी हा दहावीचा विद्यार्थ्यांना पहिला बोर्डाची परीक्षा असते. त्यांना सामोरे जाताना भीती वाटत असते, परंतु या ठिकाणी मुलांना गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. त्यांचा आत्मविश्वासही नक्कीच वाढलेला आहे व अगदी खेळीमेळीच्या वातावरणात, तणावमुक्त वातावरणात व बोर्डाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार या ठिकाणी परीक्षेची काटेकोर अंमलबजावणी सुरू आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.